वलथरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वलथरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वलथरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
यावेळी आपल्या सोबत आहे नागपूर लोकसभा मतदारसंघातून धानू भिकाजी वलथरे. आपण अपक्ष उमेदवार आहात. सर, आम्ही तुमच्याकडे जाणून घेऊ नेमकं काय मुद्दे आहे, काय विकासाचे मुद्दे आपण घेऊन मतदार पर्यंत जात आहे, त्याबद्दल थोडं सांगा.
मी धानू भिकाजी वलथरे उर्फ ॲडव्होकेट दादासाहेब वलथरे, दहा नागपूर लोकसभा निर्वाचन क्षेत्रातून यावेळेस लोकसभेची निवडणूक अ, मध्ये उमेदवार आहोत. आणि आमचा प्रमुख मुद्दा आहे की झिरो मैल जी नागपूरला अ, जागा होती, जतीरामजी बर्वे खासदार होते, त्यांनी घेतलेली जागा होती, त्या ठिकाणी इमारत बांधलेली होती विदर्भ विभागीय मच्छीमार सहकारी संघाकरता. त्या जागेच्या करिता आम्ही गेल्या पंचवीस तीस वर्षापासून लढा देत आहोत, परंतु शासनाचं दुर्लक्ष आहे आणि ती जागा आम्हाला प परत मिळाली पाहिजे. आमच्या मच्छीमार सहकारी संघाचा अ, मालकीचा प्लाट आहे, त्या ठिकाणी आमच्याच प- पैशानं इमारत बनली होती, परंतु शासनाने बळजबरी बळजबरी करून ती जागा हस्तगत करण्याकरता इमारत नासधूस केलेली आहे. आ, ती जागा मिळालीच पाहिजे. आमच्या भोई समाजाचं भोई समाज भवन नाही. नागपूरमध्ये आपण बघता प्रत्येक समाजाचे भवन आहेत. सिंधी भवन आहे, कुणबी समाजाचं भवन आहे, मराठ्याचं भवन आहे, अ, तेली समाजाचं भवन आहे, दलित समाजाचे बरेचसे भवन असतात. पण नागपूरमध्ये एवढं मोठे उपराजधानीच्या ठिकाणी मोठं शहर आहे आणि विदर्भामध्ये करो कमीत कमी पन्नास ते साठ लाख मतदार आहेत, त्यांच्या अ, समाजासाठी एकही भवन नाही आहे. आणि त्या भवनाकरता आम्ही अ, यावेळेस आंदोलन केले होते, मोर्चे काढले होते, उपोषण केले होते. आणि या दिवशी चार जुलै दोन हजार तेवीसला एक मेळावा भव्य आयोजित केला होता. तेव्हा राष्ट्रपती महोदय द्रौपदी मुर्मू यांचा दौरा आल्यामुळे तो स्थगित झाला, परंतु आमचं हे आंदोलन संपलेले नाही आहे.
आम्ही शासनापर्यंत निवेदन दिलेलं आहे. एवढंच नाही, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यापर्यंत निवेदन गेले आहे, परंतु त्यांनी आमच्या निवेदनाची दखल घेतलेली नाही आहे. आणि त्याकरिता आम्ही भोई समाजाने असं स- ठरवलेलं आहे की ही जागा हस्तगीत जेव्हा आमचे खासदार किंवा आमदार लोकसभेत किंवा विधानसभेत जातील तेव्हाच त्या जागेचा प्रश्न सुटू शकतो. हा एकमेव उद्देश आहे. आणि दुसरे म्हणजे नागपूर तसं उपराजधानीचे शहर असूनही आपण बघता की सध्या एक हाती सत्ता आहे, ती हुकुमशाही जी थांबली पाहिजे. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये जिकडे तिकडे ईडीच्या नावाखाली धाक दाखवून या पक्षातून त्या पक्षात घेऊन जातात लोक आणि पक्षांतर करून आपल्या पक्षामध्ये आणून शुद्ध झाले असं दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि ते सुद्धा पद्धत बंद झाली पाहिजे, हा एक हेतू आहे. या विदर्भामध्ये शेतकऱ्यावर अन्याय होत आहेत. पाण्याचे जे प्रश्न आहे ते पाण्याचे प्रश्न सुटत नाही. विकासाच्या नावाखाली रोड रस्ते अ, खोदून ठेवलेले आहेत, विकास काही होत नाही. ते म्हणतात का आम्ही विकास करत आहोत, पूल बांधत आहोत, रस्ते बांधत आहोत, परंतु हा नेहमीचाच प्रश्न आहे. कोणतंही सरकार असलं तरी परंतु त्या योजनामध्ये ते काम असतात. हे लोक करून दाखवतात, म्हणजे स्वतःच्या पैशाने काही करत नाही आणि जनतेला गुमराह करतात. आणि आपल्याकडे मतं कशी येईल याकरता या मोठ्या पक्षांनी, सत्ताधारी खास करून पक्षावाल्यांनी अ, काही वस्तूंचं वाटप करणं चालू केले आहे. आपल्याला माहीत आहे, काही दिवसापूर्वी अ, नागपूरमध्ये एका महिलेचा दबून मृत्यूसुद्धा झालेला आहे सामान वाटप करताना. तर अशा पद्धतीने मतदान घेऊन लोकांना प्रलोभन दाखवून आमिष आमिष दाखवून आपल्याकडे जिंकवण्याचा प्रयत्न करतात. हे प्रकाश आंबेडकर उर्फ बाळासाहेब आंबेडकर बरोबर होतो. ज्यावेळेस विदर्भ विदर्भ आघाडी म्हणून सर्व मोठे मोठे नेते अ, खासदारकीला निवडणुकीत उभे होते, त्यापैकी मी एक उमेदवार आहो. उदाहरणार्थ त्यावेळचे शरद जोशी, दत्ताजी मेघे, बनवारीलाल पुरोहित, प्रकाश आंबेडकर, हरिभाऊ केदार यांच्याबरोबर मी अ, लढतीमध्ये एकाच पक्षाचे कॅन्डिडेट होतो. लोकांना, विदर्भातल्या लोकांना विदर्भच नको आहे म्हणून त्यावेळेस कोणताही एकही उमेदवार विदर्भ आघाडीच्या नावाखाली आला नाही, परंतु त्यांचा अनुभव आणि राजकारणाचा अनुभव मला त्या जो लाभला आहे, त्यांचे आशीर्वाद मला त्यां माझ्या पाठीशी आहेत. तोच अनुभव घेऊन मी पुढे चालत आहो. आणि जर मी लोकसभेमध्ये निवडून आलो तर मी आपल्याला शाश्वती देतो की विदर्भ राज्याकरता ज्याप्रमाणे जामवंतराव धोटे यांनी आंदोलन केलं होतं त्याप्रमाणे मी करण्याचा प्रयत्न करीन असे मी आश्वासन देतो.
सध्याचे जे वातावरण हेट स्पीचचे आहे आणि राजकारणामध्ये ही आरोप होत आहे की फ्रेंच भ्रष्टाचाराची फ्रँचायझी वाटप करत आहे सत्ताधारी पक्ष, पैसेतून सत्ता, सत्तेतून पैसा, हे सर्व राजकारणाचे खेळ सुरू आहे. त्यावर आपण काय भाष्य करणार?
ते तर उघड उघडच आहे, दिसत आहे. कारण की आपलं वर्चस्व रागवणं लाभवण्या लादण्याकरता आता काल परवा नागपूरचं आणि रामटेकचं आपण उदाहरण घेतलं तर परवा परवा राजू पारवे काँग्रेसमधून आमदार होते, त्यांना काढण्यात आणि ते जे शिवसेनेचे एकूण उमेदवार होते त्यापैकी फक्त एकाच उमेदवाराला नाकारलं तिकीट. तर हे फेरबदल करतात, जबरदस्ती आहे. मी कालही माझ्याकडे काही लोक आले होते, त्यांना हेच बोलून दाखवलं का तुमची हे दडपशाही कुठेतरी थांबली पाहिजे. मी उदाहरण दिलं, माझ्या समोरच शिवसेनेचे खासदार राहतात, त्यांना हाकलून दिलं ना दुसऱ्याला नवीन आणलं, त्याच्यात काय फरक आहे? तर हे दडपशाही थांबली पाहिजे ना, दडपशाहीच म्हणायला गेलेला.
ते जसं सत्ता पक्ष दावा करताय की अबकी बार चारसो पार, आणि ते विरोधी पक्ष म्हणतात की हे मॅच मॅच फिक्सिंग आहे हा इलेक्शन, त्यावर आपण काय बोलणार?
मॅच फिक्सिंग तर आहेच, कारण की जेव्हापर्यंत बॅलेट पेपरनी इलेक्शन होणार नाही तेव्हापर्यंत पद्धतशीर आपल्याला रिझल्ट मिळणार नाही. हे तर मॅच फिक्सिंगचंच काम आहे, कारण की ते कोणत्या मुद्द्याने कोणत्या उपाय किंवा त्याच्या जर काय पुरावा आहे की चारशे पार येणार आहे म्हणून, म्हणजे त्याचा अर्थ त्यांनी त्या सेटिंग करून ठेवलेले आहेत सगळं, इथं घोटाळा होणार.
नागपूरकरांना आपला काय एक मेसेज राहणार?
नागपूरकरांना स्वच्छ प्रशासन पाहिजे असेल तर ही इथले जे सरकार आता सध्याचे विद्यमान खासदार आहेत त्यांना पराभूत केलं पाहिजे. कारण की त्यांचा जर ओव्हरऑल आपण रिव्ह्यू घेतला तर ते स्वतःचं काही डिसिजन घेत नाही, वरून जर आदेश आले त्याचप्रमाणे वागतात आणि असे बेबनशाही आणि मजुरी चालली नाही पाहिजे असं मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आमच्यासारख्या अपक्ष आणि खास करून माझ्यासारख्या अपक्ष उमेदवाराला निवडून आणलं तर मी पूर्ण हमी घेतो. ज्याप्रमाणे माझा वचननामा बावीस कलमी आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी बावीस प्रतिज्ञाबद्दल जे सांगितलं होतं भगवान गौतम बुद्धाच्या, त्या प्रतिज्ञा मी माझ्या याच्यामध्ये दिलेल्या आहे वचननाम्यामध्ये. त्या जर आपण पाहिले तर सर्व गोरगरिबासाठी चांगले चांगले कार्यक्रम दिलेले आहेत मी.
आपण आपल्या घोषणापत्रामध्ये जे आपण मुद्दे जे मांडलेले आहेत ते सर्व वर्गांना आपण खुश करणारे मुद्दे आहे म्हटलं, तर हे कितपत म्हणजे हे पूर्ण तुम्ही करणार जर निवडून आल्यानंतर, त्याबद्दल सांगा.
हे एकूण एक आपण बावीस मुद्दे जे दिलेले आहेत त्याच्यातला एकही मुद्दा असा कठीण नाही आहे. जर मी मतदार बंधू भगिनींना आवाहन म्हणजे आश्वासन देतो की तो जो मुद्दा मी एक एक दिलेला आहे तो कठीण नाही, फक्त मी प्रामाणिकपणे काम जर केलो तर सर्वच मुद्दे मी सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आणि त्याच्यात मी यशस्वी होणार आहोत. असा एकही मुद्दा असा नाही का बा तो इकडून मंजुरी पाहिजे तिकडून मंजुरी पाहिजे. जर आपण प्रामाणिक कोणतंही काम केलं तर कोणत्याही याच्यामध्ये आपल्याला यश मिळते हे तर नक्कीच आहे.
ठीक आहे, आपण वलथरे साहेब तुम्ही जे आम्हाला सर्व सांगितलं, पूर्ण माहिती दिली आणि तुम्ही आपल्या कामाबद्दल पूर्ण प्रतिबद्ध आहात आणि तुम्ही आमच्या चॅनल सोबत बोललं त्याबद्दल तुमचा धन्यवाद.
धन्यवाद. यवतमाळ निवडून आलेले देवजी केळकर आणि समोर बसलेले सर्व आमचे समाज बांधव, मित्रांनो, लोकसभेची निवडणूक म्हणजे ग्रामपंचायतची निवडणूक नाही आहे, परंतु लोकांच्या अपेक्षा अशा असतात.